देव तिळी आला गोड गोड जीव झाला, साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मळ, पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले, तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन मनी. माऊली, आज संत तुकोबारायांचा हा गोड असा अभंग मकर संक्रांती निमित्त आपण पाहणार आहोत. या अभंगामध्ये संत या संक्रांतीच्या पर्वकाळाला कसं पाहतात, संतांच्या नजरेतून मकर संक्रांत कशी, त्याचबरोबर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सुद्धा मकर संक्रांतीचं महत्त्व काय, वैज्ञानिकदृष्ट्या तिचं काय महत्त्व आहे, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला आज पाहायच्या आहेत. तेव्हा अगोदर पाहूया संत तुकोबांच्या नजरेतून मकर संक्रांत हा संक्रांतीचा पर्वकाळ. देव तिळी आला गोड गोड जीव झाला. आमचा देव पांडुरंग तिळामध्ये आला आणि त्यामुळे आनंदी आनंद असा झालेला आहे, जीव कसा गोड गोड झालेला आहे. म्हणजे तिळामध्ये स्निग्धता हा गुण आहे, ऊर्जादायी, शरीरामध्ये गेल्यानंतर ऊर्जा मिळते. तसा पांडुरंग हा आमच्यामध्ये आला, तिळामध्ये आला, म्हणजे आमच्यावर पांडुरंगाचं प्रेम जळलं आणि आमचं पांडुरंगावर प्रेम जळलं. आम्ही देवाच्या प्रेमामध्ये पडलो आणि देव आमच्या प्रेमामध्ये पडला आणि त्यामुळे जीव कसा गोड गोड झाला. म्हणजे गोड याचा अर्थ आनंददायी, सुखकारक, सुखदायक असा अर्थ आहे गोडचा. आणि आपल्याला माहिती आहे, गोड चव, गोड पदार्थ शरीरामध्ये घेतल्यानंतर आपल्याला एक प्रकारचा आनंद मिळतो, ऊर्जा मिळते. आणि याचं कारण आपल्या शरीरामध्ये आनंद देणारं एक रसायन, एक संप्रेरक या गोड पदार्थामुळे निर्माण होत असते. अर्थात हे गोड चव किंवा गोड चवीचे पदार्थ जास्त प्रमाणामध्ये जर आनंद घेण्यासाठी खात बसले तर मात्र त्यामुळे शरीरावर अनिष्ट परिणाम होतात, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. परंतु विठू नाम, प्रभूचं नाव मात्र असं आहे की त्याचं अपचन कधीच होत नाही. तेव्हा देव तिळी आला गोड गोड जीव झाला, देव आमच्या आयुष्यामध्ये आला आणि त्यामुळे आम्हाला आनंदी आनंद झाला, सुखकारक असं वाटलं. देवाचं नाव अमृताहुनी गोड नाव तुझे देवा, हा अभंग आपण ऐकलेला आहे. तेव्हा तुझं नाव हे अमृतापेक्षाही गोड आहे. त्या गोड तसं ज्या ठिकाणी म्हटलेलं आहे महाराजांनी, देव तिळियाला गोड गोड जीव झाला, साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ. पर्वकाळ, संक्रांतीचा पर्वकाळ, एक विशिष्ट वेळ. या पर्वकाळामध्ये काय करतात तर पवित्र नद्या गंगा, गोदावरी, कावेरी, कृष्णा, नर्मदा, आपल्याकडे पूर्णा, तापी, या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला पर्वकाळामध्ये महत्त्व आहे. आणि असं म्हणतात की या पवित्र नद्यांमध्ये जर स्नान केलं तर काय होते, अंतरीचा मळ निघून जातो, स्वच्छ होते शरीर आणि मन. परंतु तसं होते का? नाही. महाराजांना काय म्हणायचं आहे पहा, साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मळ. हा पर्वकाळ साधला, या पर्वकाळामध्ये आम्ही स्नान केलं, डुबकी मारली, कशामध्ये? परमार्थरूपी नदीमध्ये डुबकी मारली आणि त्यामुळे आमच्या अंतःकरणामध्ये जो मळ साचलेला आहे, षड्रिपूंचा, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जे सहा शत्रू आहेत, वाईट प्रवृत्ती ज्यामुळे निर्माण होतात, याचा जो मळ आहे तो मळ आम्ही धुवून काढला, गेला अंतरीचा मळ. हा अंतरीचा जो मळ आहे तो निघून गेला. आंघोळ केल्यानं कितीही मोठ्या नदीमध्ये आंघोळ करा, शरीर स्वच्छ होईल. कोणतंही साबू लावा, शरीर स्वच्छ होईल तुमचं. परंतु अंतरीचा मळ काढण्यासाठी ईश्वर भक्तीशिवाय मार्ग नाही, ध्यानधारणेशिवाय कोणताही मार्ग नाही. आणि मनशांती जर पाहिजे असेल तर ध्यानधारणा, ईश्वर भक्ती ही सर्वात महत्त्वाची आहे, हे लक्षात घ्या. पर्वकाळ साध्य करा. या दिवसामध्ये विशेषतः भक्तिमार्ग स्वीकारा, परमार्थाच्या मार्गाने जा. पाप पुण्य केले एका स्नानेची खुंटले. पाप पुण्य ह्या ज्या संकल्पना आहेत, ह्या संकल्पना एक स्नान केल्यामुळे काय झाल्या, त्या खुंटून गेल्या, थांबल्या. पाप पुण्य राहिलंच नाही. पाप जे आहे ते सर्व धुवून निघालं. परंतु पाप दुष्ट प्रवृत्ती जर असेल तर ती आंघोळ केल्यानं जाईल का? आंघोळ केल्यानं जाणार नाही. अंतःकरण शुद्धी लागेल. आणि अंतःकरण शुद्धी केव्हा होईल? जेव्हा हे षड्रिपूवर आपण कंट्रोल करू शकू, षड्रिपू हे <clears throat> नियंत्रणामध्ये आणू शकू. लोभ दूर सारता येत नाही, राग थोड्या थोड्या गोष्टीचा येतो, मोह होतो. दुसऱ्याची वस्तू ही आपल्याला बऱ्याच वेळा आपली झाली पाहिजे असं वाटते, किंवा दुसऱ्याच्याबद्दल हेवा वाटतो, मत्सर वाटतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जाणं महत्त्वाचं आहे.
पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले, तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन मनी. तुकाराम महाराज म्हणतात की आपली वाणी जी आहे ती कशी असली पाहिजे? चांगली असली पाहिजे. आणि मनामध्ये जनता जनार्दनाबद्दल, ईश्वराबद्दल, प्रभूबद्दल प्रेम असलं पाहिजे. दुसऱ्याच्या कामामध्ये पडणाऱ्याबद्दल आपुलकी आपल्याला वाटली पाहिजे. तेव्हा सर्व प्राणी मात्राबद्दल एक प्रकारचा भाव आपल्या मनामध्ये असला पाहिजे, चांगला भाव असला पाहिजे, चांगली भावना असली पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी आहे. वाणी कठोर असू नये, नाहीतर काही लोक बोलत नाहीत आणि बोलले का कुठे आग लागेल सांगता येत नाही. म्हणजे असं बोला की त्यामुळे दोन मनं जुळतील, असं बोलू नका की ज्यामुळे भांडणं होतील, तंटे होतील. असं तुकोबारायांना सांगायचं आहे. आणि जनार्दनाबद्दल शुद्ध प्रेम अंतःकरणामध्ये असू द्या, हे महाराजांना या अभंगामधून आपल्याला सांगायचं आहे. तेव्हा गोड तुझे रूप गोड तुझे नाम असं तुकोबा म्हणतात, तर अमृताहुनी गोड नाम तुझे देवा असं संत नामदेव एका दुसऱ्या अभंगामध्ये म्हणतात. तेव्हा हे झालं संत तुकाराम महाराजांच्या नजरेमधून या पर्वकाळाचं मकर संक्रांतीचं महत्त्व. मकर संक्रांत हा एकमेव हिंदूंचा असा सण आहे की जो इंग्रजी कॅलेंडरनुसार असतो आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार मकर संक्रांतीचा सण हा दरवर्षी 14 जानेवारीला येतो. तुम्ही म्हणाल सर 15 जानेवारीला येतो, असतो कधी कधी, बरोबर आहे, असतो, परंतु केव्हा लीप वर्ष जेव्हा असते तेव्हा 15 जानेवारीला मकर संक्रांत असते, लीप वर्षाच्या दिवशी. लीप वर्ष कोणतं माऊली? तर असं वर्ष ज्याला 4न निशेष भाग जातो. उदाहरणार्थ 2020 होऊन गेलं, त्यामध्ये मकर संक्रांत 15 जानेवारीची आली होती. मागचं वर्ष 2024, मागच्या वर्षी मकर संक्रांत 15 जानेवारीला होती. आणि हे जे आहे 2025 याला 4 भाग जात नाही आणि म्हणून 2025, 2026, 2027 ह्या तिन्ही वर्षांमध्ये येणारी मकर संक्रांत जी आहे ती 14 जानेवारीला राहील. म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार येणारा हा एकच सण असा आहे मकर संक्रांतीचा की जो आपण सूर्याची उपासना या दिवशी करत असतो आणि सूर्याच्या भौगोलिक स्थितीवर तो अवलंबून असतो वैज्ञानिकदृष्ट्या. आता वैज्ञानिकदृष्ट्या कसं, तर आपल्याला माहिती आहे सूर्य एका ठिकाणी स्थिर आहे.
पृथ्वी मात्र सूर्याभोवती फिरत असते आणि सूर्याभोवती अशी गोल प्रदक्षिणा मारत असताना स्वतःभोवती सुद्धा फिरत असते, स्वतःभोवती फिरते. आता स्वतःभोवती कशी फिरते? तर पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, पश्चिमेकडून पूर्वेकडे स्वतःभोवती, आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. म्हणूनच सूर्योदय आपल्याला पूर्व दिशेला दिसतो आणि सूर्यास्त पश्चिमेला दिसतो. उलट झालं तर ही उलट होईल. तेव्हा लक्षात ठेवायचं, पृथ्वी स्वतःभोवती ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. आपण पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाच्या जर वरच्या बाजूला असू, वर असू एकदम अवकाशामध्ये, आणि तेथून जर पृथ्वीचं निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसेल की पृथ्वी ही घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते असं आपल्याला दिसून येईल. आणि त्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या ज्या दिशा आहेत त्या पूर्व पश्चिम आपल्याला अशा दिसतात. तेव्हा हे झालं भ्रमणाविषयी. आता सूर्य खरोखर फिरत नाही, परंतु तो आपल्याला फिरताना दिसतो. याचं कारण पृथ्वी फिरत असते सूर्याभोवती आणि स्वतःभोवती सुद्धा. बघा ना, तुम्ही म्हणाल की हे कसं काय शक्य आहे, तर पहा, तुम्हालाही पटेल या उदाहरणावरून. आपण रेल्वेमध्ये बसलेलो असतो, रेल्वे जेव्हा वेगानं जाते आणि आपण जेव्हा खिडकीतून बाहेर पाहतो, दूरवरच्या झाडांकडे पहा, अशी कल्पना करा की रेल्वेमध्ये बसलेला आणि खिडकीतून दूरच्या झाडांकडे पाहून राहिले, तुम्हाला असं दिसेल की बाहेरची जी झाडं आहेत ती विरुद्ध दिशेनं मागे जात आहेत, खूप झपाट्यानं मागे मागे जात आहेत, आणि आपल्या समोरच्या माणसाकडे पाहिलं तो एकाच ठिकाणी दिसतो. वास्तविक आहे काय? झाडं फिरून राहिले का नाही? दूरवरची झाडं जी आहेत ती फिरून राहिले नाही, ते एकाच ठिकाणी स्थिर आहेत, परंतु आपल्याला असा भास होतो की ते मागे जाऊन राहिले. आणि आपल्या समोरचा माणूस जो गतीमध्ये आहे, जो जाऊन राहिला पुढे, आपणही गतीमध्ये आहोत, जाऊन राहिलो पुढे, परंतु आपण मात्र एकाच ठिकाणी आहोत असं वाटते की तो समोरचा जो आहे त्याची जागा काही बदलत नाही, तो एकाच ठिकाणी असतो. त्या असं हे गतीची सापेक्षता या ठिकाणी असते आणि त्यामुळे आपल्याला सूर्य फिरताना दिसतो आणि आपण मात्र स्थिर आहोत असं वाटते. तेव्हा हा जो मार्ग आहे सूर्याचा अवकाशामधला गोल पृथ्वीभोवतीचा, हा कसा मार्ग आहे? भासमान मार्ग आहे, भासमान. आणि गोलचं माप असते 360. या 360 चे 12 भाग केले, 30 अंशाचा एक भाग, 12 त्रिक 36, 360 अंश. आणि या 12 भाग जे आहेत या 12 भागामध्ये काही तारका समूह आहेत, तारकापुंज आहेत, ताऱ्यांचे समूह आहेत. अनेक तारे या भागामध्ये आहेत, 12 भागामध्ये विभागलेले, विखुरलेले, ज्याचे आपण 12 भाग केले.
त्यामधले वेगळे जर काढले तर त्याला नक्षत्र आपण म्हणतो. 27 नक्षत्र आहेत या 12 भागांमध्ये. एकूण नक्षत्र किती आहेत? 27. ते तारकापुंजच लहान लहान. आणि एका भागामध्ये जर हिशोब केला तर एका भागामध्ये 2.25 नक्षत्र येतात. 2.25 नक्षत्र एका भागामध्ये येतात. आणि हा जो एक भाग असतो 2.25 नक्षत्रांनी बनलेला 30 अंशाचा सूर्याचा भासमान मार्ग हा आहे एक रास. बघ 12 राशी झाल्या, 12 भाग म्हणजे झाल्या 12 राशी. आणि ह्या ज्या 12 राशी आहेत या 12 राशींना वेगवेगळे नावं आपल्या ऋषीमुनींनी दिलेले आहेत. हे नावं कशावरून दिली? तर हे जे तारका समूह आहेत या तारका समूहाचे आकार वेगवेगळ्या प्राण्यांसारखे दिसतात, वेगवेगळ्या वस्तूसारखे दिसतात. उदाहरणार्थ काही तारका समूह पृथ्वीवरून पाहिलं तर असा भास होतो की हे तारका समूह वृषभाच्या आकाराचे म्हणजे बैलाच्या आकाराचे आहे, काही सिंहाच्या आकाराचे आहेत, काही कन्येच्या सारखे दिसतात, तर काही धनुष्यबाण घेतलेल्या माणसासारखे दिसतात, तेव्हा काही कुंभासारखे म्हणजे एखाद्या कुंभ जसा असतो त्या कुंभासारखे दिसतात, काही माशासारखे दिसतात. आणि यावरून त्यांनी त्यांना नावं दिली. यापैकी पहिली रास आहे ती म्हणजे मेष. तेव्हा या 12 राशीचे नावं सांगतो तुम्हाला. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन अशा 12 राशी आहेत, म्हणजे 12 तारका समूह आहेत. आता सूर्य एका समूहाकडून दुसऱ्या समूहाकडे प्रवेश करत असतो, त्याला म्हणतो आपण संक्रमण. एका भागातून दुसऱ्या भागामध्ये, अर्थात त्या तारका समूहामध्ये जातो म्हणजे त्याच्या एकदम जवळ जातो, त्याच्या आतमध्ये जातो असा अर्थ नाही. आपण पाहतो, चंद्राचं निरीक्षण करतो, चंद्र बाहेर दिसतो कधी कधी, आणि ढगाळ जर आकाश असेल तर ढगाच्या मागे गेलेला दिसतो. आता ढगाच्या मागे चंद्र गेलेला दिसतो, कधी कधी ढग चंद्राच्या जवळ दिसतात, परंतु ढगामध्ये आणि चंद्रामध्ये प्रचंड अंतर माहिती आहे आपल्याला. तसंच सूर्यामध्ये आणि या तारका समूहामध्ये काही कोटी मैलाचं अंतर असते, काही कोटी मैलाचं. परंतु पृथ्वीवर असा भास होतो की ते त्या तारका समूहामध्ये सूर्य प्रवेश करतो आहे, संक्रमण करतो आहे. तेव्हा मकर संक्रांत म्हणजे नेमकं काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये संक्रमण करतो. धनु राशीमधून मकर राशीमध्ये संक्रमण करतो, मकर राशीमध्ये जातो. आणि म्हणून ही जी संक्रांत आहे याला म्हणतो आपण मकर संक्रांत, मकर संक्रमण. आणि संक्रमण कोणाचं असते? सूर्याचं मकर संक्रमण. आणि आजच्या दिवसापासून दिवस हा मोठा व्हायला लागतो. तसं सर्वात लहान रात्र कोणती? तर 22 डिसेंबर. 22 डिसेंबरची रात्र ही सर्वात मोठी, सॉरी 22 डिसेंबरची रात्र जी आहे ती सर्वात मोठी असते आणि सर्वात लहान दिवस हा 22 डिसेंबरचा असतो. 22 डिसेंबर नंतर अगदी कमी वेगानं रात्र थोडी थोडी लहान व्हायला लागते आणि दिवस थोडा थोडा मोठा व्हायला लागतो. हिवाळा असतोच, परंतु जानेवारी 14 पासून म्हणजे सूर्याच्या मकर संक्रमणापासून मात्र सूर्य उत्तरेकडे झपाट्याने जायला लागतो आणि दिवस जो आहे हा दिवस मोठा व्हायला लागतो, रात्र लहान व्हायला लागते, थंडी खूप असते आणि प्रकाशाचा कालावधी सुद्धा वाढ व्हायला सुरुवात झालेली असते. शेतकऱ्यांच्या घरामध्ये धान्य आलेलं असते, तूर, हरभरा ही पिकं आलेली असतात, येण्याच्या मार्गावर असतात. ऊस आलेला असतो, गहू ओंब्यावर असतो, गाजर, बोरं, पेरू हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. तेव्हा असा हा दिवस आहे आणि हे याचं भौगोलिक असं महत्त्व आहे. आणि सूर्य देवता आपण म्हणतो याचं कारण सूर्यप्रकाश हा प्रसाद रूपाने आपल्या पृथ्वीवर येतो आणि पृथ्वीला ऊब देतो. त्यामुळे हिरव्या वनस्पती ज्या आहेत त्या अन्न तयार करतात स्वतःसाठी आणि आपल्यासाठी सुद्धा, सर्व प्राणीमात्रासाठी सुद्धा. अन्न जर तयार करत असतील तर कोण तयार करते? हिरव्या वनस्पती. आणि का करतात? तर सूर्यापासूनची जी ऊर्जा आहे तर ती ऊर्जा फक्त हिरव्या वनस्पतीच कॅप्चर करू शकतात आणि अन्न तयार करत असतात. त्यांच्यामध्येच ती शक्ती आहे सूर्यदेवतेची ऊर्जा ग्रहण करण्याची आणि त्याचं रूपांतर अन्नामध्ये करण्याची. म्हणजे हे जे जीवनचक्र आहे पृथ्वीवरचं हे सूर्यामुळे सुरू आहे. म्हणून सूर्यदेवतेबद्दलची एक कृतज्ञता भाव म्हणून ही मकर संक्रांत आपण सूर्यदेवाच्या उपासनेमध्ये घालवत असतो. सूर्यदेवाविषयी कृतज्ञता भाव व्यक्त करत असतो. नदीमध्ये सूर्याला अर्घ्य देतात, सूर्यदेवाची प्रार्थना आजच्या दिवशी करत असतात आणि सर्व भारतभर मकर संक्रांत वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. आजच्या दिवशी तीळ आणि गुळाचं मिश्रण, तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण हे एकमेकांना दिलं जाते. सवाष्ण स्त्रिया बोरं, तीळ, गूळ किंवा गहू, त्यानंतर गाजर, पेरू, ऊस यांचं वाण हे सवाष्ण स्त्रिया एकमेकींना देतात. देवीच्या मंदिरामध्ये देवीची सुद्धा ओटी या वाणानं भरल्या जाते, देवीला सुद्धा वाण दिलं जाते. माता रुक्मिणीच्या मंदिरामध्ये अनेक सवाष्ण स्त्रिया वाण देण्यासाठी रुक्मिणी मातेला गर्दी करत असतात. देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा काही ठिकाणी गर्दी होत असते. तेव्हा असा हा सण आणि आबालवृद्ध, लहान मोठे सर्वच, पुरुष असो का स्त्री, एकमेकांना तीळ गुळ देत असतात आणि हा तिळगुळ देऊन वरून म्हणत असतात, तिळगुळ घ्या, गोड बोला. फक्त वरवर गोड बोलू नका, मनापासून गोड बोला माऊली. आपली वाणी चांगली असू द्या, वाणीसोबत मनसुद्धा चांगलं असू द्या. मन चांगलं राहण्यासाठी, मन शांत राहण्यासाठी ईश्वर भक्ती काही काळापर्यंत करा, थोडंसं ध्यान करा आणि आपले कर्म करत करत होईल तेवढा परमार्थ करा. कर्म त्यागू नका. कर्म सर्वात मोठी पूजा आहे. कर्मच देव आहे असं समजा आणि कर्म करत असताना परमार्थ कोणता, तर ईश्वराचं नाव जेवढं घेता येईल, आपल्या आराध्य देवतेचं नाव जेवढं घेता येईल तेवढं घ्या. वाणी शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करा आणि इतरांचं भलं हो, त्यांच्यासोबत आपलं सुद्धा भलं हो, अशी प्रार्थना या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण करत असतो. तेव्हा वैज्ञानिकदृष्ट्या आणि संत महात्म्यांच्या दृष्टीनं या मकर संक्रांतीचं महत्त्व काय हे आपण पाहिलं. तेव्हा माऊली तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं मी म्हणेन. जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग हरी. देव तिळी आला, गोड गोड जीव झाला, साधला हा पर्व काळ, गेला अंतरीचा मळ, पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले, तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन मनी. रामकृष्ण माऊली रामकृष्ण हरी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जय हरी माऊली, जय हरी.